नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया छत्रपती संभाजीनगर जाधव मंडीमध्ये कांद्याची काय अवस्था होती, काय बाजार भाव निघालेला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. मित्रांनो, आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज कांद्याचे भाव काय बाजार भाव निघाले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मी भाव सांगणार आहे हे पहा मित्रांनो, त्याच्यावरून आपण तुम्हाला भाव सांगणार आहे. तर मित्रांनो, सुपर टॉप माल एकोणतीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये आणि थोडासा डॅमेज निघाल्यामुळं बावीसशे, दोन हजार, अठराशे, अठराशेपर्यंत. मित्रांनो, टॉप माल निघलेला आहे इथं तीन हजार, एकोणतीसशे पन्नास, सत्तावीसशे पन्नास आणि दोन नंबर माल मित्रांनो दोन हजार, बावीसशे, अठराशे या प्रकाराची इथं माल बाजार भाव निघालेला आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, इथल्या आवकीची आवक पूर्ण मार्केटमध्ये होती सहा ते सात हजार गोण्यांची इथं आवक होती. तर इथं सरासरी टॉप क्वालिटीचा कांदा मित्रांनो एकतीसशे पन्नास रुपयेपर्यंत विकलेला आहे टॉप क्वालिटीचा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.